हाय सर्वांना, कशा सगळे? मस्त मजेत का? आणि आजचा दिवस तुमचा असा आनंदाचा जावो ही साईबाबा चरणी प्रार्थना करून मी व्हिडिओ स्टार्ट करते. म्हणजे एक ते भाषण केल्यासारखी प्रोसेस वाटते, पण ठीक आहे. एक डेली वर्क पण दाखवणार आहे मी, दिव- दिवसभर काय काय सेलिंग झाली आणि कोणकोणची साडी आपल्याकडे पिकोफॉलला राहिली ती पण दाखवणार आहे. विथ ब्लाऊज सुद्धा शिवणार आहे मी. तर हे सगळं काम माझ्याकडं कोणकोणचं होतं, काय काय झालं घडामोडी थोडंसं सांगते. आणि एक सुंदर अशी साडी आणली तुमच्यासाठी बरं का, खूपच सुंदर साडी आणि पार्टीवेअर साडी बघा. आणि खोलून दाखवली जा जी पार्टीवेअर साडी आपल्याकडे आली आहे ती साडी पण खोलून दाखवली जाणार आहे. याच्यामुळे व्हिडिओ सोडायचा नाही, या व्हिडिओ बंद बी करायचा नाही, व्हिडिओ कंटिन्यू पाहायचा. व्हिडिओ कंटिन्यू पाहिल्याशिवाय तुम्हाला साडी कळणार नाही कोणची साडी नवीन आली. आणि आता पुढे जाऊन येते घटस्थापना. घटस्थापनेला आपल्याला नऊ दिवसाचे नऊ कलर हे लागतातच, हे सगळ्या मैत्रिणींना माहिती आणि मी पण सांगते थोडीशी आयडिया म्हणून. तर आपण जी साडी सेल झाली आहे ती पहिल्यांदा आपल्याला पाहिजे साडी. खूप सुंदर अशी डिजिटल साडी आलते आपल्याकडे आणि जी सेल झाली आहे बघा, ह्या साडीची विक्री फक्त मी व्हॉट्सअपला जे स्टेटस ठेवलं होतं ती साडी माझ्या मैत्रिणीला बघण्यात येते बघा. खूपच सुंदर साडी आहे. ही साडीची सेलिंग फक्त आपण केलेली आहे आठशे रुपये. एकच नंबर साडी आणि या साडीचा ब्लाऊज शिवण्यासाठी साडी राहिलेली आहे. इंस्टाग्राम वरती माझ्या मैत्रिणी पाहिलं होतं किंवा यूट्यूबचं चॅनल सगळे बघतायतच आता, ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आपली व्हिडिओ पोहोचते. तर ही बघा खूप सुंदर अशी डिजिटल साडी, काट एकदम प्रोफेशनल वाटतोय साडीचा. अगदी साडी शाईन करते आणि सॉफ्ट ही आहे. साडी अजिबात फुगत नाही. ही साडी आपली सेल झाली बघा. मी तुम्हाला पिनअप थोडंसं पिनअपची आयडिया देऊन सांगते साडी कशी राहणार आहे. बघा किती सुंदर साडी दिसते. आणि ज्या इंस्टावरती मैत्रिणी बघतात त्या तर नक्की येतातच, यूट्यूब बघून सुद्धा येतात. तर ही साडी आपली जी आहे हिची सेलिंग आपण आठशे रुपये अशी केलेली आहे बघा. खूप सुंदर साडी आहे. <clears throat> काय प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, उत्तर मिळेल तुम्हाला. खूप सुंदर साडी आहे आणि एकच नंबर दिसणार आहे वेअर केल्यानंतर साडी. हिच्यातून डिझाईन आपल्याकडे येणार आहेत बघा. हिच्यातले जे कलर आलते फटाक श्रेणी एकदम सेलच झाले. साडी इथपर्यंत आली आणि लवकरच सेल झाली बघा. हिच्यातून आता अजून मला पण मागवलाय. खूप सुंदर साड्या आहेत बघा. <clears throat> साडी हवी असेल कमेंट करा किंवा मला सांगा, कॉल करून पण सांगू शकता. कॉल नंबर घ्या माझा सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. खूप सुंदर साडी, डिजिटल साडी आणि हवी असेल लवकर कमेंट करा, कॉल करा. ही अशी साडी होती आणि ही झालेली आहे सेल. अजून एक साडी बघा, खूप सुंदर असं स्टेटस ठेवलं होतं मी साडीचं आणि ती पण साडी आपली सेल झाली.
गो.
खूप सुंदर ऑफर आली ती साड्यांची आणि त्याच्यातून मी माल उचलला होता. खूप सुंदर अशी साडी बघा आणि ब्लाऊज बघा, आयता ब्लाऊज शिवलेला आहे, एकच नंबर ब्लाऊज आहे बघा. आणि बघा किती सुंदर स्टिच केलेला आहे, असा प्रिन्स ब्लाऊज शिवलेला आहे बघा. आणि गळा बघा काय सुंदर गळा पण शिवलेला आहे. आणि ही साडी आणि हा ब्लाऊज ह्याची सेलिंग आपण फक्त फक्त केलेली आहे सातशे नव्याण्णव रुपये. खूप सुंदर साडी आहे, लिलन साडी आहे, लिलन कापड आहे आणि ही साडी पण आपली सेल झाली आहे. तर ब्लाऊज बघून घ्या, थोडंसं जवळून ब्लाऊज बघून घ्या आणि साडी पण खोलून दाखवली जाणार आहे. ही साडी सेल झाल्यामुळे मी खोलून दाखवते बरं का. आणि एकदम प्रोफेशनल साडी दिसते ही, काय सुंदर साडी बघा. आणि पल्लू बघून घ्या, काय सुंदर पल्लू दिसतंय. फ्लावर डिझाईन विथ जो काठ हे आपल्याला दिसतंय, काठ जे दिसतंय बघा, हे बघा खूप सुंदर वाटतंय. सिल्वर मध्ये कॉम्बिनेशन आले साडीचं आणि साडी अगदी सॉफ्ट आहे. आणि भरपूर मैत्रिणीला प्रश्न पडणार आहे की राणीताई ही साडी फुगू शकते का? साडी अजिबात फुगणार नाहीये, लगेच वेअर करून दाखवते तुम्हाला. साडी सेल झालेली असल्यामुळे खोलून आणि वेअर करून दाखवते मी, नाहीतर तुमचा गैरसमज असायचा. अगदी सॉफ्ट साडी वाटते बघा. आणि मुळात आपण काय करीत असतो, कस्टमरनी साडी घेतली की हे दाखवतच असतो, वेअर करून तर दाखवतच असतो, पण शिवाय साडी फुगते नाही फुगते किंवा जर डॅमेज पीस असेल तर समजून जातं साडी खराब आहे, द्यावी का नाही. तर बघा अशी साडी दिसणार. कॅमेरा एकदा परत व्यवस्थित धरा मॅडम, त्याच्यावरून काढा आणि व्यवस्थित खालून मिरीपासून दाखवा साडी फुगली का नाही ते. तर बघा साडी अजिबात फुगलेली नाहीये आणि साडीला ब्लाऊज शिवून घ्यायचं पण कष्ट नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता साडीची, ब्लाऊजची सॉरी. जास्त बोलायचं म्हटलं की मग गडबड होतेच. बघा काय सुंदर साडी आहे. हवी असेल सातशे नव्याण्णव रुपये, कलर अवेलेबल आहेत.
तर ही अशी होती सातशे नव्याण्णव साडी, ही पण आपली सेल झालेली आहे. अजून एक कलर आपला जो होता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवला होता, ब्रासो आयटम. तर ब्रासोची साडी पण आपली सेल झाली आहे. खूप सुंदर ब्रासो साडी बघा, साडी उलटी पकडली तर बघा ब्लाऊज शिवायला घेतल्यामुळे साडी खोलले गेलेली आहे. खूप सुंदर असे स्टोन आले बघा, काटाला काट मिरी साईडला एकच नंबर स्टोन आलेत. आणि साडी ब्रास आहे बघा, ट्रान्सपरंट, मी मी पण दिसत असेल कदाचित, पण साडी एकच नंबर होती आणि खूप सुंदर होती बघा. ही पण साडी आपली सेल झालेली आहे. खूप सुंदर असा वांगी कलर आहे आणि फ्लावर डिझाईन पण आहे, वेली पॅटर्न आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, सेल झालेली आहे. आणि आता जो न्यू कॅटलॉग आहे तो दाखवण्याची वेळ आली आहे. तर थांबायचे, व्हिडिओ सोडायचं नाहीये. थांबायचं म्हणजे व्हिडिओ थांबवू नका, तुम्ही थांबायचे. थोडासा वेळ दिला तर तुम्हाला छान अशी साडी पण बघायला मिळणार आहे, जी आपल्याकडे सेलिंगसाठी आलेली आहे. खूप सुंदर अशी पार्टीवेअर साडी, एक पॅटर्न खोलून दाखवते, तुम्हाला पण आयडिया मिळेल की साडी कशी होती, कशी असणार आहे किंवा कोणची साडी कशी सेलिंगला आली, ही साडी बघायला भेटेल तुम्हाला. तर बघून घ्या, काय सुंदर पार्टीवेअर साडी. ही साडी आपल्याकडे सेलिंगला आलेली आहे आणि हिची विक्री फक्त फक्त आपण ठेवलेली आहे चौदाशे रुपये. खूप सुंदर साडी बघा, पार्टीवेअर साडी आणि एवढं वर्क करून किंवा एवढं साडीवर प्रिंट येऊन साडीची उंची अजिबात कमी नाहीये. साडी लांबीला पण चेक करून घ्यायची आहे. खूप सुंदर साडी आणि ब्लाऊजला पण मला वाटते डिझाईन आली आहे, खूप सुंदर डिझाईन आली ब्लाऊजला बघा. खूप सुंदर ऑफर मध्ये साडी भेटते तुम्हाला. आणि जे लोक व्हिडिओ बघून माझ्यापर्यंत येतील त्यांच्यासाठी साडीचं आपण ऑफ करण्याचा निर्णय घेतलाय. ही साडी तुम्ही जर व्हिडिओ बघून आले तर ही साडी तुम्हाला फक्त तेराशे रुपयाला मिळणार आहे. तर यायचंय पटकन खरेदीला. हिच्यातून कलर पण बघून घ्या. मॅडम कॅमेरा उचला दोन मिनिटं, कलर दाखवून घ्यायचे आपल्याला. तर बघा सुंदर असा रेड कलर आहे, bottle green colour, colour available आहेत. मोरपंखी कलर, खूप सुंदर कलर. आणि हा आहे राणी कलर, खूप सुंदर कलरचं कॉम्बिनेशन. आणि काठपदर साडी पण दाखवते, बघून घ्या थोडीशी एक पॅटर्न. एकदम साऊथ टाईप साडी दिसते, खूप सुंदर दिसते साडी. ह्या साडीची विक्री फक्त बाराशे रुपये होणार आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी यायचंय खरेदीला. तर आजच्या साड्यांचं कलेक्शन असं होतं. आवडली असेल तर लवकर कमेंट करायचे, शेअर पण करायचे आणि जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.